माझं म्हणणं एवढंच आहे, मला न्याय मिळायला पाहिजे. जे कोण व्यक्ती आमच्या जमिनीमध्ये घुसले आहेत गुजरातचे ठक्कर म्हणून नावाचे, पूर्ण नाव मला माहिती नाही, सातबारामध्ये नाव आहे, ते जर नाव पूर्ण हवं असेल तर नंतर मी ते जॉईन करू शकते, पण पूर्ण नाव माहिती नाही. जे कोण ठक्कर आणि श्रीपाद विलास महाजन हे दोन्ही नंबरामध्ये घुसून आमच्या जबरदस्तीने आमच्या जमीन हडप करण्याचा प्रयत्न करतायत आणि संपूर्ण आम्हाला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्या धमकीसाठी आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आम्ही गरीब माणसं आहोत, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. मारहाण केलेली आहे आमच्या त्या तिन्ही माणसांना मारहाण केलेली आहे.
आम्हाला तिथे येऊन मारहाण केली त्यांनी आणि परक्रांती महिला होते ते. आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे.
त्यामध्ये नवीन परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे सर्व परप्रांतीय येऊन या इकडच्या स्थानिक महिलांना जर मारहाण करण्याचा प्रयत्न करत असतील जमिनीसाठी आणि हे परप्रांतीय जमिनी घेणारे जे धनदांडे ते गरीब महिलांना किंवा गरीब इकडच्या शेतकऱ्यांना दमवत असतील तर त्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आलो आहे आणि त्यांना न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार आहोत.
अत्यंत गरीब कुटुंब दाभोळी गावातलं शिरोडकर कुटुंबीय आहे. या कुटुंबियांची पारंपरिक जागा आहे. या जागेतली फक्त 23 गुंठे जागा ही दुसऱ्या त्यांच्या एका वारशाने किंवा त्यांच्या नातेवाईकाने विकलेली आहे. इतर सर्व जागेला ते अनेक वर्ष कसतात, परंतु असं असताना पोलिसांच्या संगमताने या जागेमध्ये कंपाऊंड घातलेलं आहे जवळ 2-2.5 एकरमध्ये. आणि हे कंपाऊंड घालताना परप्रांतीय महिला, ह्या महिला विरोध करत होत्या म्हणून परप्रांतीय महिला आणल्या आहेत. त्यांची कोर्टामध्ये केस चालू आहे. 20 तारीखला कोर्टामध्ये केस होती, परंतु 21 तारीखला जबरदस्तीने घुसून त्या ठिकाणी कंपाऊंड घालण्यात आलं आणि 21 तारीख नंतर पोलिसांनी सगळा व्हिडिओ व्हायरल होऊन सुद्धा 21 तारीखपर्यंत आजपर्यंत पोलिसांनी कुठलाही स्टेटमेंट घेतलं नाही, कोणाचा जबाब घेतला नाही, साक्षीदार घेतला नाही. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये गुजरात डल्ला मारतोय त्याप्रमाणे गुजरातचे व्यापारी आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सर्वसामान्य लोकांमध्ये आज आपल्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक एखादा सातबारावर हिस्सेदार असतात, एखादा हिस्सा घ्यायचा आणि इतर हिस्सेदाराची कब्जेदार करायची आणि त्या लोकांना दुर्दैवाने जबरदस्ती करून विकायची ही जबाबदारी घेत आहेत. या संदर्भात इथल्या ह्या सगळ्या यंत्रणेविरोधात आम्ही विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या विरोधी पक्षाने सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात जर त्यांच्यावर न्याय नाही मिळाला तर त्यांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे शिवसेना, आमचे तालुका प्रमुख असतील, तुषार सापळे असतील, आमचे निकम असतील किंवा इथले सरपंच असतील, सगळे आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत.